सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गंगेच्या पवित्र तीरावर टपोऱ्या दीपांनी आकाश उजळून निघालं होतं आणि त्या दिवशी स्वयं भगवान विष्णू आले होते भगवान शंकराची अर्चना करण्यासाठी काशी क्षेत्रात. हा क्षण होता दोन महाशक्तीचा एकतेचा, वैकुंठ चतुर्दशी. एक असा दिवस जेव्हा भक्ती, समर्पण आणि मोक्ष यांचा संगम घडतो. त्या दिवशी एका हातात शंख चक्र धारण करणारा विष्णू आणि दुसऱ्या बाजूला त्रिशूलधारी महादेव, दोन वेगवेगळे प्रवाह, भक्तांचा उद्धार, पुण्यसंचयाचा, आत्मिक उन्नतीचा आणि वैकुंठाच्या वाटेचा हा आहे वैकुंठ चतुर्दशीचा पवित्र सोहळा. आपण जाणून घेऊया वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व. हा एक असा दिवस जेव्हा भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची एकत्र अर्चना केली जाते. हिंदू धर्मात हे खूप दुर्मिळ आणि पवित्र मानलं जातं. कार्तिक शुद्ध चतुर्दशी ही तिथी, या दिवशी भगवान विष्णूंनी काशी नगरीत जाऊन महादेवाची उपासना अर्चना केली होती. शिवलिंगावर 1000 बेलपत्र अर्पण करून त्यांनी प्रभू शंकराला प्रसन्न केलं होतं. या भक्तीमुळे महादेवांनी त्यांना वर दिला, वैकुंठ लोकाचा आधिपत्याचा. तेव्हापासून या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी असं नाव प्राप्त झालेलं आहे. काशीमध्ये तर या दिवशी गंगा तीरावर लाखो दीप लावतात आणि असं म्हटलं जातं की या दिवशी वैकुंठाचे दार उघडतात आणि भक्ताला मोक्ष प्राप्त होतो. या प्रसंगाचं सुंदर वर्णन पद्मपुराण, स्कंदपुराण यामध्ये आपल्याला मिळतं. स्कंदपुराण सांगतं सुद्धा की या दिवशी काशीमध्ये स्नान, उपवास, दीपदान केल्याने व्यक्तीला वैकुंठ प्राप्ती होती. पद्मपुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की विष्णूची शिवभक्ती आणि या माध्यमातून प्राप्त झालेला मोक्ष हे आध्यात्मिक सत्य उलगडलं जातं, म्हणजे तिथं सांगितलेलं आहे त्यामध्ये. म्हणजे प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी महादेवाची अर्चना केली काशी क्षेत्रामध्ये येऊन. ते कसं आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीनं कसं करायचं, कारण काशी क्षेत्रात तर प्रत्येकाला शक्य नाही जाणं. आपण घरच्या घरी सुद्धा ही पूजा अर्चना व्यवस्थित अशी करू शकतो, ज्यामुळे आपल्याला पुण्यसुद्धा मिळतं. या दिवशी आपण उठल्यानंतर आधी लवकर उठून स्नान करायचं आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मी सांगत असते की गंगाजल मिक्स करायचं आपण स्नानाच्या पाण्यामध्ये. ते गंगा मिक्स केल्यामुळे काय होतं की तीर्थ आपल्या गंगेत स्नान केल्यासारखं आपल्याला पुण्य प्राप्त होतं, असंही अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. घरामध्ये आपण की आपल्या घरामध्ये देवघराच्या समोर देव अर्चना केल्यानंतर आपण चौरंगावर विष्णू, शिव यांच्या दोन्ही देवतेंच्या मूर्ती किंवा फोटो आपण स्वच्छ करून तिथं ठेवायचं. त्याच्यानंतर आपण निर्जल उपवास करायचा तसं तर, पण आता हे शक्य नाही. आपण उसळ, भगर वगैरे, फळ, दूध वगैरे खाऊन करू शकतो.
फलाहार घेऊन शिवलिंगाला आपण जल, दूध, तूप, मध म्हणजे पंचामृत आपण अर्पण करायचं. बिल्वपत्र अर्पण करायचे. प्रत्यक्ष विष्णूंनीच 1000 बिल्व बेलपत्र अर्पण केल्याचा उल्लेख आपल्याला अध्यात्मामध्ये मिळालेला आहे. ओम नमः शिवायचा जप करायचा आणि विष्णूला तुळशीपत्र, फळे, पायस, गोड असं पदार्थ किंवा फळ आपण दाखवायचं, फुले अर्पण करायची आणि आपण त्या दिवशी विष्णू सहस्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाचा आपण जप करायचा. सूर्यास्तानंतर गंगा नदीमध्ये पवित्र किंवा कोणती जी उपलब्ध आपल्या जवळ असली ती नदी किंवा तलावात आपण दीपदान करण्याची परंपरा सुद्धा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आहे. आपण त्याच्यामध्ये ओम नमो नारायण किंवा ओम नमो शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत आपण दीप गंगेमध्ये सोडायचं किंवा तलावात किंवा जे आपल्या जवळ उपलब्ध आहे त्याच्यामध्ये. आणि नाही जरी समजा तसंही नाही करता आलं तर अजून एक पर्याय आहे. आपल्या घराच्या अंगणामध्ये, देवघरात, मंदिरातही दीप लावायचं. काही भक्त म्हणजे काही काही आपण त्या दिवशी खरं तर रात्रभर जागरण केलं जातं. विष्णू सहस्रनाम, शिवमहिमा स्तोत्र, रामरक्षा, हरिपाठ याचं सुद्धा पठण केलेलं जातं. भजन, कीर्तन, हरिपाठाचे कार्यक्रम सुद्धा काही काही ठिकाणी केलेले जातात. आणि विशेषतः म्हणजे सगळ्यात महत्त्व म्हणजे काही काशी विश्वनाथ मंदिरामध्ये म्हणजे वाराणसीला ही विष्णू अर्चना आणि ही तिथं केली जाते. खूप मोठा कार्यक्रम होतो आणि असं मानलं जातं की या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर दीपदान केल्याने मनुष्याला मृत्यूनंतर वैकुंठ प्राप्त होतं असंही म्हटलेलं आहे. आणि हा एक असा दिवस आहे जेव्हा भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची एकत्र अर्चना केली जाते. हिंदू धर्मामध्ये हे खूप दुर्मिळ आणि पवित्र मानलेलं जातं. अध्यात्मानुसार असं म्हणलं जाते की या दिवशी आपण व्रत, पूजा, अर्चना केल्यामुळे काय होते की पाप मुक्ती होते, पाप क्षालन सुद्धा होतं, म्हणजे या जन्मीचा नाही तर मागच्या जन्मीचं सुद्धा पाप नष्ट होतं असंही मानलेलं आहे. याच दोन महान देवता विष्णू आणि शंकर एकत्र पूजल्या जातात. त्यामुळे भक्ताला दोघांचे आशीर्वाद मिळते. जीवनामध्ये संतुलन, शांतता, उन्नती होते. मी याचे फायदे सांगते की आपण ह्या दोन वैकुंठ चतुर्दशीची पूजा अर्चना केल्यामुळे काय काय फायदे होते. नकारात्मक विचार दूर होतात, आत्मविश्वास वाढतो, will power वाढते. दीपदान, दान, धर्म, उपवास यामुळे काय होतं, पुण्यसंचय होतो. हे पुण्य भविष्यातील अडचणीवर मात करण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतं. घरामध्ये शिव आणि विष्णू पूजन अर्चन केल्यामुळे काय होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कुटुंबामध्ये शांतता, परस्पर प्रेम वाढतं. अनेक अनेक स्त्रियासुद्धा, काही काही स्त्रिया संतती सुखासाठी, आरोग्यासाठी, वैवाहिक सुखासाठी हे सुद्धा हे व्रत केलेलं जातं आणि त्याचा फलदायी पण आहे. स्कंद आणि पद्मपुराण असं म्हटलं आहे की या दिवशी केलेलं गंगा स्नान, दान, तप, जप, पूर्वजन्मीचंही पाप दूर केलं जातं. मी आधीच सांगितलं की पापक्षालन होतं. विशेषतः कर्मदोष, पितृदोष साठी सुद्धा हे उपयुक्त आहे. आणि मनापासून केलेली पूजा अर्चना आपलं संकट टाळते. अनेक भक्त असेही मानतात की या दिवशी मागितलेली इच्छा विष्णू आणि शंकर दोघांच्या कृपेने पूर्ण होते, म्हणजे मनोकामना सुद्धा पूर्ण होते. वैikunth Chaturdashi म्हणजे आत्मशुद्धी, भक्ती आणि परमेश्वराशी एकरूप होण्याचा एक दिव्य दिवस आहे. या दिवसापासून मनापासून आपण उपासना अर्चना केल्यास फक्त आध्यात्मिक उन्नती तर होतेच आपली, मानसिक शारीरिक लाभसुद्धा हे इथं होतात हे अर्चना केल्यामुळं. माझा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अजून आध्यात्मिक माहितीसाठी. वैikunth चतुर्दशीच्या ह्या अजून एक मला सांगावं असं वाटते की हे वैikunth Chaturdashi एक धार्मिक विधी आहेच आहे, एक आध्यात्मिक जागृती पण आहे. ती आपल्याला शिकवते की ईश्वर वेगळे नाहीत, विष्णू आणि शिव हे दोन्ही एकच आहेत, ते एका सत्याच्या दोन रूप आहेत. आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला क्षणभर थांबून विचार करायला लावणारा हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की शांतता ही बाहेर नव्हे तर आपल्या आतमध्ये आहे. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय.